ओ उमर भाई.
बोला की.
250 रुपयात आहेत, काय तर अँटिक दाखवा की.
250 मध्ये?
हा, ऑफर दाखवा, ऑफर.
चला की मग दाखवूया. फॅन्सी डिझायनर पीस, ते पण ऑफर रेट मध्ये 575चा आहे. ऑफरला 250 रुपयाला बसणार आहे. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवतो. पीस बघू शकताय तुम्ही, खूप डिसेंट पीस आहे. ऑल ओव्हर लेहरी आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. खूप डिसेंट कलर मॅचिंग आहे त्यात. पदराला स्टोन आहेत, सोबर स्टोन दिले आहेत आणि गोंडे पण येणार पदराला. स्पेशल डिझायनर साडी, ते पण ऑफर रेट मध्ये. तुमच्या समोर पीस ओपन केलेला आहे. रंगोली डिझाईन आहे, कॅटलॉग पीस मध्ये येणार, पदराला गोंडे वगैरे येणार. कलर मॅचिंग बघू शकताय तुम्ही. 575चा आहे, ऑफर रेट 250. सिफॉन मध्ये बाटिक डिझाईन आणि गडवाल बॉर्डर मध्ये आणल्या. खूप डिसेंट पीस आहे. डिझाईन बघू शकताय, पूर्ण बाटिक डिझाईन येणार आहे. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. 575चा आहे, ऑफरला 250 रुपये. माझ्यासमोर कलर आहेत, कलर बघू शकताय, रॉयल कलर आहेत सगळे ह्यात. इंस्टाग्राम व्हायरल साडी, ते पण ऑफर रेट मध्ये 575चा आहे, ऑफरला 250 रुपये. बघू शकताय तुम्ही, डिझाईनचा ब्लाऊज आहे, प्लेन साडी येणार. कलर पण ह्यात दिलेले आहेत, सोबर कलर मॅचिंग आहे. स्पेशल बांधणी साडी, ते पण 250 रुपये.